राम राम मित्र, सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता जवळपास 11 वाजत आले आहेत. 9:30 वाजता आलो होतो मी आणि इथे रेनवॉटर हार्वेस्टिंगसाठी पहिल्यांदाच खड्डे पाडत आहे. तर मग असे टोटल 7 खड्डे करून झाले आहेत, बघू शकता. हे जवळपास 6 एक हात 6 इंच एवढं आहे. हा एक आहे, मध्ये थोडा रस्ता केला आहे. हे दुसरा, हा 3 रस्ता, हे 4 रस्ता, हे 5 रस्ता, हे 6 रस्ता आणि हे 7, हे 7वा चालू आहे. 11 वाजत आहेत आणि रस्ता केला आहे. आणि इकडे बघू शकता हे माती लावली आहे, त्याचेच थोडासा गॅप ठेवला आहे जेणेकरून पावसाचं पाणी जर इकडून येत असेल, पहिले पाणी ह्याच्यामध्ये जाईल, नंतर ते रस्त्याने पुढे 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 जाईल आणि थोडासा गॅप असल्यामुळे ही माती वाहून जाणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.